शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आलेले वेंडर आणि कोणाकोणी शेतकऱ्यांनी वेंडरची निवड केली ते प्रथमतः तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता की वेंडर लिस्टमध्ये ह्या कंपन्या ऍड होणार आहेत. तुम्ही ग्रुपला म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपण नोटिफिकेशन टाकणार आहे. मित्रांनो, आपण कंपन्या आल्याच्या याच्या अगोदर सुद्धा नोटिफिकेशन टाकली होती एक पंधरा दहा मिनिटाने, आणि कंपन्या आल्यावर सुद्धा मी शॉर्ट व्हिडिओ आणि नोटिफिकेशन टाकला आणि बराच वेळ ज्या कंपन्या त्याच्यामध्ये ऍड होत्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी जे आहे ते ह्या कंपन्याची निवड केलेली आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलद्वारे मोफत कोणत्याही प्रकारचा शुल्क न घेता, कोणाला ग्रुपला जॉईन होय इथं शंभर भर इथं पन्नास भर असं कोणत्याही प्रकारचा न करता आपण मोफतपणे जे आहे ते माहिती आपल्या चॅनलद्वारे ही देत असतो. त्यामुळं आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, ते फ्री आहे, कोणालाही तुम्हाला जे आहे ते एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी लागत नाही. नक्कीच सबस्क्राईब करून ठेवल्याच्या नंतर जे आहे ते तुम्हाला माझ्या चॅनल पासून फायदा होणार आहे. चला आता पुढील विषयाकडे वळू की आज ज्या शेतकऱ्यांनी कंपन्या निवडल्या त्यांचं अभिनंदन, त्याला पुढील त्याचं जे काय कार्य आहे ते चालू होईल. आता यामध्ये भरपूर सारा गोंधळ झाला होता की काही शेतकऱ्याला कंपन्या दिसत होत्या, काही शेतकऱ्याला दिसत नव्हत्या, कोणाचा ते जॉईंट सर्वेचे प्रॉब्लेम होते, कोणाचं काय होतं. आता हे नेमकं का होत होतं, कशावर होत होतं, याचा आणखीन काही याचा उलगडा झालेला नाहीये. परंतु याच्यावर जे आहे या विषयावर मी लवकरच जे आहे ते उद्या सकाळपर्यंत डीपमध्ये जे आहे व्हिडिओ घेणार आहे. नेमकं कोण्या शेतकऱ्याला कंपन्या निवडता येणार आणि कोण्या शेतकऱ्याला कंपन्या निवडता येणार नाहीत या गोष्टीवर मी उद्यापर्यंत व्हिडिओ हा टाकणारच आहे. तत्पूर्वी आता या शेतकऱ्यांनी कंपन्या निवडल्यात, परंतु आता हा कोटा संपलाय. मग आता शेतकऱ्याच्या पदरी पुन्हा निराशाच का? तर नाही मित्रांनो, थांबा, ही तुम्हाला सगळ्या गोष्टीचा उलगडा या ठिकाणी करून सांगणार आहे. वेंडर आणखीन किती ऍड होणार आहेत, किती कंपन्या येणार आहेत, त्यांचा कोटा किती असणार आहे आणि कशा पद्धतीने कंपन्या त्याच्यामध्ये ऍड होणार आहेत, सविस्तर माहिती ही मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, इथं सर्व माहिती तुम्हाला फ्रीमध्ये मिळते. बघा मित्रांनो, आता आज जी के कंपनी ऍड झाली होती, त्याच्यानंतर रोटोसोल ऍड झाली होती, त्याच्यानंतर शक्ती कंपनी ऍड झाली होती, आता आणखीन एक ओसवाल कंपनी ऍड झाली होती. बघा आता हा टोटल कोटा जो आहे तो एक लाखाचा आहे. आता याच्यामध्ये एकसष्ट वेंडर हे जे आहे ते ऑनबोर्ड आहेत. एकसष्ट वेंडर पैकी जे आहे ते आता काही वेंडर आज ऍड झाले होते. मग आता ह्या कंपन्या ज्या आल्या होत्या तर या ह्या पुन्हा या वर्षात ऍड होणार नाहीतच का? तर तसं नाही मित्रांनो, ह्या कंपन्या सुद्धा पुन्हा ऍड होणार आहेत. आता यांचा एल ओ I जो आहे तो जवळपास यांचं जे आहे ते कोणाला दहा हजारचा कोटा आहे, कोणाला पाच हजारचा कोटा आहे, कोणाला दोन हजारचा कोटा आहे, अशा पद्धती या कंपन्यांचे कोटे आहेत. आता या हजार, दोन हजार, दीड हजार वेंडर घेऊन ह्या वेंडर लिस्टमध्ये ऑनबोर्ड झाल्या होत्या आणि आता काही पर्टिक्युलर शेतकऱ्याला त्या कंपन्या दिसत होत्या. आता त्याचं कारण मी तुम्हाला ठोस कारण हे नाही सांगू शकत, हे तुम्हाला उद्यापर्यंत याचं निश्चित कारण काय असणार आहे हे मी तुम्हाला नक्कीच कळवणार आहे. आता याच्यामध्ये येत्या दोन दिवसात ह्या पुढील कंपन्या याच्यामध्ये ऍड होणार आहे. त्याच्यामध्ये क्रॅम्प्टन कंपनी ऍड होणार आहे, त्याच्यानंतर सीआरआय कंपनी ऍड होणार आहे, त्याच्यानंतर जैन ऍड होणार आहे, त्याच्यानंतर आणखीन पण साऱ्या दुसऱ्या कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये ऍड होणार आहेत आणि ह्या कंपन्यांची निवड आता नेमकी कोणत्या शेतकऱ्याला करता येणार आहे हे पण निश्चित सांगणं आणखीन म्हणजे मी जर म्हटलं की ह्या तुम्ही निवड करू शकता तर हे चुकीचं ठरेल. परंतु आता येत्या उद्यालाच मी हे नेमकं कोणते शेतकरी याची निवड करू शकतात त्या शेतकऱ्या त्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आणणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना सर्वेचे मेसेज आलेले आहेत, पूर्व म्हणजे वेंडर निवडीपूर्वी जे सर्वे करण्यासाठी मेसेज आले आहेत, अशा शेतकऱ्यांनी फटाफट त्याचे जॉईंट सर्वे करून घेणं बंधनकारक आहे. कारण याच्यामध्ये असं एक कारण असू शकतं, ज्या शेतकऱ्यांचे सर्वे झालेत, ज्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी कंपनीला प्रेफरन्स दिला आहे त्या शेतकऱ्यांना कंपनी निवडीचे ऑप्शन आले असावेत. काही आता याच्यामध्ये असं झालं की काही शेतकऱ्यांना काहीच नाही, सर्वे नाही, काही नाही, अशाही शेतकऱ्याला त्या ठिकाणी याचे मेसेज आलेले होते, सर्वेचे वेंडर निवडीचा ऑप्शन आला होता. आता काही शेतकऱ्यांना सर्व करून सुद्धा तिथं मेसेज आला नाही, परंतु एवढं एक खरं आहे की ज्या शेतकऱ्याचे जुने फॉर्म आहेत, दोन हजार तेवीस दोन हजार बावीस चे फॉर्म आहेत आणि त्याचं सर्व काही ओके आहे, अशा शेतकऱ्यांना शंभर टक्के त्या ठिकाणावर वेंडर निवडायचा ऑप्शन हा आलेला होता आणि तो येणार आहे. आता बऱ्याचशा ठिकाणी काय झालं होतं, पाच एच पी मध्ये तीन एच पी मध्ये कोटा होता, त्याच्यामुळं खूप सारा गोंधळ झाला होता, तिथे त्यांना वेंडर निवडता येत नव्हते शेतकऱ्यांना. बरेचसे असे मेसेज येत होते की मला माझा तर सर्व झालेला आहे, माझा फॉर्म दोन हजार तेवीसचा होता, परंतु त्या ठिकाणी त्या एच पीचा कोटा अवेलेबलच नव्हता, त्याच्यामुळे तिथं दिसत नव्हता. आता उद्याला परवाला या दोन दिवसात कंपन्या ऍड होतील, कदाचित आज रात्री सुद्धा कंपनी ऍड होऊ शकते. याच्यामध्ये तुम्हाला वेबसाईटवर चेक करत राहणं गरजेचं आहे आणि चेक करणं गरजेचं आहे. आता हा कोण्याही कास्टसाठी नव्हता, काही नव्हता, सर्व जनरलसाठी पूर्णपणे कोटा त्या ठिकाणी अवेलेबल झाला होता. परंतु या वर्षामध्ये एक लाख पंपच बसणार आहेत. आता त्याच्यानंतरचा ज्यावेळेस टेंडर निघेल, एल वाय निघेल, कंपन्याला जो अलॉट करतील त्यावेळेस जे आहे ते पुढील प्रोसेस होणार आहे. परंतु आता सध्याच्या स्थितीत तर पूर्णच कंपन्या तुम्हाला वेबसाईटवर टप्प्याटप्प्याने पाहायला मिळतील. वन टायमामध्ये पूर्णच कोटा घेऊन कंपन्या येणार नाहीत. हजार दोन हजार पाचशे हजार दोन हजार पाचशे जसं त्यांच्या पद्धतीने जे आहेत त्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहेत. वारंवार आपण त्याबद्दलची नोटिफिकेशन देतच राहणार आहे. वारंवार आपण कंपन्याची माहिती व इतर सोलार योजनेसंदर्भाची माहिती आपल्या चॅनलद्वारे देत राहणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारची घंटी जी आहे त्याला सुद्धा तुम्ही दाबून ठेवा, जेणेकरून येत्या काळामध्ये कंपन्या आल्या किंवा इतर काही सोलार योजनेसंदर्भात अपडेट असो, इतर काही शासकीय योजना संदर्भात अपडेट असो, नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे मिळते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा. आणि पुनश्च एकदा सांगतो की महायोजना दूतचं चॅनल आहे आपलं, त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कोणतेही चार्जेस नाहीत, फ्रीमध्ये आहे. सबस्क्राईब करा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी कामाची माहिती मिळणार आहे. धन्यवाद.